सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर सौ संगीताताई खोत यांनी आपल्या पुतण्याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. अर्थातच ती पक्षानं दिलेली उमेदवारी आहे, पण सांगलीच्या इतिहासामधल्या सर्वाधिक लोकप्रिय महापौर म्हणून त्यांची ओळख आहे. आता आपल्यासोबत त्या बोलण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यांची निवडणूक कशा पद्धतीनं त्यांची भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे त्यांना विचारतो सर्वप्रथम की त्या या निवडणुकीला का सामोऱ्या गेल्या नाहीत आणि त्यांनी पुतण्याला का संधी दिली.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस सव्वीस ची जी इलेक्शन आहे, या इलेक्शन मध्ये वॉर्ड नंबर सात मध्ये जे आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत त्यामध्ये उज्ज्वला बुधाजी कांबळे, दयानंद ज्योतिराम खोत, त्याचबरोबर बानुबी मुसा जमादार, गणेश शिवाजी माळी असे चारही उमेदवार ताकदीचे आहेत. यामध्ये आमचे माजी सहकारी नगरसेवक गणेश दादा माळी हे आता हे सोबत आहोतच, त्याबद्दल प्रश्न नाहीये. आज वॉर्ड नंबर सात मध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या माध्यमातून केले असेल हा जास्तीत जास्त या ठिकाणी खेचून आणण्यासाठी आमचे आदरणीय आमदार सुरेश भाऊ खाडे, त्याचबरोबर आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं झालेली आहेत. कोट्यावधी रुपयांची विकास कामं झालेली आहेत. संपूर्ण समतानगर भाग हा अविकसित भाग, गुंटेवारी भाग आणि ह्या गुंटेवारीचा विकास करत असताना सर्वच जनतेला माहिती आहे. आज रस्ता केला की चार आठ दिवसांना एखादं जड वाहन गेलं की ते रस्ते खचायचे, अशी परिस्थिती होती. परंतु आज आपण पाया मजबूत केलेला आहे समतानगर भागाचा. आणि ह्या भागात बघितलं तर हा गावठाण भाग आहे. शिवाजीनगर असेल, वाळवे गल्ली असेल, इसापुरे गल्ली असेल, कुंभार गल्ली असेल, खंडोबा मंदिर परिसर असेल, त्याचबरोबर चंदनवाडी असेल, अंबिका नगर असेल आणि समतानगर मधले जनवाडे मळा परिसर, तोडकर तोडकर मळा परिसर, गुडविल हाऊसिंग सोसायटी, त्याचबरोबर संगम हाऊसिंग सोसायटी, ह्या संपूर्ण परिसरामध्ये शांतीनगर असेल, ह्या संपूर्ण परिसरामध्ये जास्तीत जास्त विकास कामं ह्या आमच्या गेल्या दोन हजार अठराला जे आमचं पॅनल निवडून आलं, चारही नगरसेवक आम्ही चांगली ताकदीनं कामं केलेली आहेत. आणि आज जे भारतीय जनता पार्टीनं अधिकृत पॅनल दिलेला आहे, नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. एकच आमचा जुना चेहरा आहे गणेशदादा माळी आणि नवीन चेहरे दयानंद जमादार आणि उज्ज्वला कांबळे, ह्या तिन्ही चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. आज जनतेमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. जनता नक्की ह्या पॅनलच्या पाठीमागे आहे. विविध समाजाचे, विविध संघटनेचे, विविध ह्या सर्व मंडळांनी, विविध समाज बांधवांनी या ठिकाणी ह्या चारही उमेदवारांना भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे, पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि आज ते आपल्या बरोबर आहेत. नक्कीच ही निवडणूक यशस्वी होईल. येत्या सोळा तारखेला आपण निकाल बघायचा आहे आणि पंधरा तारखेला सर्वांना माझी विनंती आहे मतदार बंधू भगिनींना, आपण कन्या कल्याणाला द्या आणि आपला जो भागाचा विकास आहे ह्या चारही नगरसेवकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात करून घ्या. आम्ही आपल्या सोबत आहोत आणि ही चारही उमेदवार तुमच्या हाकेला अहोरात्र धावून येतील. कधीही हाक मारा, अशी ही सर्वसामान्य कुटुंबातली उमेदवार आहेत.
भाजप भाजप भाजपा बरोबर जे अन्य मित्र पक्ष आहेत ते कोण कोणते आहेत ते जरा सविस्तर सांगा.
आता आरपीआय आपल्या सोबत आहे आणि त्याचबरोबर जनसुराज्य पक्ष आपल्या सोबत आहे आणि इतर पक्ष आपापल्या बळावर निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कमळ ह्या चिन्हावर हे चारही उमेदवार निवडणूक लढवत आहेत. जास्तीत जास्त मतांना या वार्ड नंबर सात मधल्या मतदार बंधू भगिनींनी ह्या चारही उमेदवार उमेदवारांच्यावर विश्वास टाकावा आणि आपलं अनमोल मत जे आहे ते वाया जाऊ देऊ नये. कमळ ह्या चिन्हासमोरचं बटन जिथं दिसेल त्या
त्या मोठ्या प्रमाणावरती दावा करताय, मग तुम्ही स्वतः का सामोरे गेला नाही या निवडणुकीला, हा जनतेला प्रश्न पडलाय. तुम्ही तुमच्या पुतण्याला का संधी दिली?
आज या ठिकाणी आपण बघितलं तर गेली चार इलेक्शन मी नगरसेविका आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं की महापौर पद हे भारतीय जनता पार्टीने एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये दिलं आणि महापौर झाल्यानंतर आपण नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे, नवीन माणसांना संधी दिली पाहिजे. ह्या हेतून आमच्या सर्वच नेत्यांच्याकडे मी मागणी केली की आपण नवीन चेहऱ्यांना संधी द्या आणि खास करून विशेष मला उमेदवारी तुम्ही देताय, आमचे पालकमंत्री महोदय असतील किंवा आमचे आमदार साहेब असतील, त्यांनी म्हणले आपण उमेदवारी घ्या आणि मी त्यावेळेला सांगितलं.
पूर आलेला, तो पूर हाताळण्यामध्ये यशस्वी ठरले महापौर म्हणून, कुठलीही जीवितहानी झाली नाही त्यावेळेला. त्याचबरोबर अ जो कोविडचा काळ आला तो आम्ही हाताळला. माझ्या महापौर पदानंतरचा होता पण आम्ही हाताळला. माझ्या काळामध्ये एक अ, लोकसभेची इलेक्शन झाली, एक विधानसभेची इलेक्शन झाली, हे दोन्ही इलेक्शन आपण यशस्वी केलेले आहेत. त्यामुळं या काळामध्ये मी महापौरचा काळ एक वर्ष पाच महिन्याचा होता, अत्यंत चांगलं काम, तिन्ही शहराचा समतोल विकास करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच मी म्हटलं की मला उमेदवारी नको आहे, मी समाधानी आहे आणि नवीन चेहऱ्यांना संधी द्या. आणि त्याप्रमाणे नेते मंडळींनी माझा शब्द ऐकला आणि नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी दयानंद खोत यांना उमेदवारी दिलेली.
सौ संगीता खोत मॅडम यांनी त्यांच्या नावाला, त्यांच्या कीर्तीला साजेस असं काम केलेलं आहे. नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे अशी त्यांची भूमिका राहिलेली आहे. पुतण्या संदर्भात काय सांगाल? त्याला तुम्ही सांभाळलेलं आहे लहानपणापासून.
दयानंद खोत हा त्याचे वडील ज्या वेळेला अ, त्यांची हत्या झाली एकोणीसशे शहाऐंशी साली आणि त्यावेळेला तो अवघा सव्वा महिन्याचा होता आणि त्यानंतर त्याचे चुलते विठ्ठल तात्या खोत आणि चांगल्या पद्धतीने केलं, ती आमची जबाबदारी होती. माझ्या दिरांचा मुलगा म्हणून मी कधीच समजले नाही किंवा तात्यांनी सुद्धा कधीच समजले नाही की एक वडिलांचं क्षेत्र आईचं क्षेत्र देण्याचा प्रयत्न केला आणि लहानाचं मोठं करून आज त्याचीही मनापासून इच्छा होती की आपण आपले काका काकू एवढी चांगली सेवा करतायत आणि तो अखंड वारसा पुढे चालत राहिला पाहिजे, उर्वरित जी सेवा आहे ती आपल्या हातून झाली पाहिजे. ह्या हेतून आम्ही त्याला आज या ठिकाणी निवडणुकीला उभा केलेला आहे. अत्यंत वाईट परिस्थितीतनं खोत कुटुंबियांनी आपल्या उदरनिर्वाह करत स्टेप बाय स्टेप सगळ्या जनतेला माहिती आहे की प्रगती केलेली आहे आणि ह्या प्रगती होत असताना सर्वसामान्यांच्या व्यथा काय आहेत, सर्वसामान्यांचे प्रश्न काय आहेत हे आम्हाला माहित असल्यामुळं जनसेवेचा विडा समतानगर वासियांनी उचलायला लावला.
बरोबर. जनसेवेचा जनसेवेचा हा अखंड वारसा त्यांनी सांभाळ चालवलेला आहे. मला एक प्रश्न या ठिकाणी महत्वाचा विचार आहे, तो म्हणजे स्वर्गीय श्री ज्योतिराम तात्या खोत यांच्या संदर्भातला. त्यांनी गोरगरिबांच्यासाठी, शोषित उपेक्षितांच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती काम केलं होतं.
ठिकाणी महापौर पदी संधी मिळाली होती. पुन्हा पुन्हा तुमच्या घराण्यामध्ये घरात महापौर पद असेल, नगरसेवक पद जे असेल ते मिळालेलं आहे. काय सांगाल ज्योतिराम तात्यांच्या कामाविषयी?
अं, पैलवान कैलासवासी ज्योतिराम दादा खोत हे माझे मोठे दीर आणि ह्यांनी जो गोरगरिबांच्या कल्याणासाठी एक गोरगरिबांची कैवारी म्हणून त्यांनी कार्याला सुरुवात केली. लोकांना राहायचं कुठं, आपल्या स्वतःची जागा असावी. अनेक लोक जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेरून सांगली मिरज या शहरामध्ये आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आले होते. विविध कामं करत होते, कोण हमाली, कोण इतर कामं, अशा पद्धतीनं काम करणं ठरवलं की आपण लोक दृष्टिकोनातून त्यांनी प्लॉटिंग सुरू केलं आणि प्लॉटिंग सुरू केल्यानंतर लोक त्यांच्याकडे यायला लागली, आम्हाला जागा पाहिजे आहे आपल्याकडून. आणि त्यावेळेला अगदी लोकांना म्हणजे तेवढे सुद्धा पैसे नसायचे, तीन हजार रुपये गुंठा, पाच हजार रुपये गुंठा. परंतु ज्योतिराम दादा एवढे मोठ्या मनाचे होते की आज शंभर रुपये दे आणि खरेदी करून घे, तुला जेव्हा जमेल तेव्हा पैसे दे, असे जे त्यांचे उद्गार आहेत. आज सुद्धा महिला भगिनी असतील किंवा ज्यांनी ज्यांनी दादांना पाहिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी दादांचा संपर्क केलेला आहे किंवा दादांच्याकडून ज्यांनी जागा घेतलेल्या आहेत, त्यांचं व्यवहार आणि त्यांना गरिबांना कशा पद्धतीनं मदत करायची हे सर्व ह्या आमच्या जनतेला माहित आहे. आणि जनतेच्या डोळ्यात आजही विषय निघाला तर टचकन डोळ्यात महिलांच्या आणि माझ्या बांधवांच्या पाणी येते आणि तेही बघून आम्हाला वाटतंय की हा आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय की एक माझे मोठे दीर ज्योतिराम दादा.
ज्योतिराम दादांच्या या समाजोपयोगी कार्याचा वारसा सौ संगीताताई खोत यांनी अतिशय समर्थपणे या ठिकाणी सांभाळलेला आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. अनेक कष्ट त्या पाठीमागे आहेत, कष्टाचे देखील डोंगर त्यांना उपसावे लागले आहेत म्हणून केले. ताई, आता मी त्या विषयावरती जास्त विचारणार नाही तुम्हाला, पण एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुमचं व्हिजन काय आहे, मिशन काय आहे?
आमचं व्हिजन इतकंच आहे की सांगली मिरज कुपवाड संख्या निवडून येणार आहे. भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी आम आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये अत्यंत चांगले विषय घेऊन या ठिकाणी स्मार्ट सिटी करण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल सुरू केलेली आहे. आणि नक्कीच मला विश्वास आहे या ठिकाणी देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. त्यामुळं हे जे विजन आहे ते नक्कीच ह्या महापालिकेच्या पंचवार्षिक मध्ये पूर्ण होणार आहे आणि ते केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. आम्ही सगळे त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. दुसरा प्रश्न आहे तो अत्यंत महत्वाचा.
की जे विस्तारित भाग आहेत त्या विस्तारित भागामध्ये चांगले रस्ते, लाईट, पाणी ह्या सुविधा तर भारतीय जनता पार्टीच्या पंचवार्षिक मध्ये गेल्या बऱ्यापैकी आपण दिलेल्या जी उर्वरित कामं आहेत ती सुद्धा येत्या काळामध्ये भारतीय जनता पूर्ण पार्टी पूर्ण करेल, एवढा मला विश्वास. बद्दल मनापासून धन्यवाद.
निश्चितच ताई बोलत राहाव्यात आणि आपण ऐकत राहावं असं हे सगळं आहे. आणि महापौर पदाच्या काळात त्यांनी अनेक लोक आज देखील त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्याच नेतृत्वाखाली चार उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि मला आशा नव्हे खात्री आहे की हे चारही उमेदवार या ठिकाणी आपण त्यांना धन्यवाद देऊयात आणि या ठिकाणी थांबूयात. आपला मित्र आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.